नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आई म्हणजे साठा सुखाचा, आई म्हणजे देव पृथ्वीचा, आई म्हणजे मायेची ओढ, आई म्हणजे मैत्रीण गोड, काळजीचा हाक असते आई, निशब्द असते ती आई, अंतराची गूढ असते ती आई, ईश्वराची मूर्ती, ईश्वरासमान असते ती आई. आज मातृदिनाच्या मदर्स डे निमित्त आहे ना, आमच्या मुलांनी एक गेम करून आम्हाला सरप्राईज आणि गिफ्ट द्यायचा प्लॅन केलेला, त्याचा हा व्हिडिओ आहे. त्याचबरोबर आम्ही आमच्या पण आईला म्हणजे सासूबाईंना पण सरप्राईज दिला आणि केक कटिंगचा पण छोटंसं सेलिब्रेशन केलं. पुढं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. छोट्या छोट्या मुलांनी किती आमचं डे स्पेशल केला, तुम्ही पहा व्हिडिओमध्ये. आवडल्यास लाईक करा. मी शॉपमध्ये होते. शॉपमधनं आल्यानंतर संध्याकाळी मला गिफ्ट ठेवलेलं फ्रीजमध्ये, जे की होती की कॅडबरी, ती माझ्या मुलाने त्याच्या पैशाने माझ्यासाठी खरेदी केलेली आणि गिफ्ट रॅप करून मला त्याने ती दिलेली. आणि आज माझा डे त्याने खूप स्पेशल केला. जेव्हा मी आई झाले तेव्हा खरंच आई पण कळालं. कॅडबरी विकत जरी आणली असली तरी गिफ्ट रॅपिंग वगैरे सगळं घरातल्या वस्तूंपासून त्यांनी केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथं. मी इथं गिफ्ट ओपन करते. ह्याच्यामध्ये त्यांनी कॅडबरी लपवलेली आहे आतमध्ये. आणि हे बॉक्स वगैरे पण माझ्या शॉपमधले आहेत, माझ्याकडूनच घेऊन गेले ते गिफ्ट रॅप करण्यासाठी. किती सुंदर पॅकिंग आणि ह्यांना छोट्या वयात इतके छान छान आयडियाज पण येतात, ते बघून भारी वाटलं. गुलाबाच्या पाकळ्या आणि हे कागद वगैरे खूप छान वाटलं हे सगळं. आईसाठी मुलांनी काहीतरी करावं एवढ्या लहान वयात, हे एक अनमोल गिफ्ट आहे. त्याचं मोलच नाही आहे काही. त्याच्यानंतर आमच्या ताई सुट्टीला आल्या होत्या, त्यांच्या मुलांनी पण त्यांच्यासाठी गिफ्ट घेतलेलं त्यांच्याच पैशातून, मुलांच्या पैशातून. आणि त्याला पण खूप छान पॅकिंग वगैरे केलं. त्यांना पण छान, म्हणजे आयुषने जर कॅडबरी दिली तर त्यांनी दुसरा विचार केला की मम्मीला दुसरं काहीतरी द्यावं म्हणून त्यांनी परफ्यूमची बॉटल दिलेली. मुलांच्या पण डोक्यात अशा छोट्या छोट्या मुलांच्या डोक्यात पण अशा आयडिया येतात, भारी वाटतं ऐकून पण. आणि हे पण बॉक्स त्यांनी माझ्या शॉपमधून घेऊन आलेले. त्यावेळेस कळून दिलेलं नाही की कशाला लागतात म्हणून. ह्याची पण गिफ्ट पॅकिंग खूप छान केलेली.
सगळे एकत्र असल्यानंतर ना भारी वाटतं बरं का. ह्या सगळ्या गोष्टी एन्जॉय करायला भारी वाटतं, मस्त वाटतं. आणि आमच्या घरामध्ये इतके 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 जण होते, नंतर मग गेल्यानंतर आता करमत पण नाही आहे. घरामध्ये खूप मस्ती पण चाललेली आणि टीव्हीचा पण आवाज चालू होता. कॉपीराईटचा इश्यू मग परत इथं व्हॉइस ओव्हर द्यावा लागतो आहे मला. घरातला आवाज काहीच असा ऐकायला येत नाही आहे. टीव्हीच्या आवाजामुळं आवाज म्यूट केलेला आहे इथला. पण आमचा खूप दंगा वगैरे चालू होता इथे. टीव्हीवर गाणे पण चालू होते आणि मुलांची मस्ती पण चाललेली. स्वीट हार्टचा परफ्यूम दिलेला आहे ताईंसाठी अथर्वने. आमचा डे खूप स्पेशल केला त्यांनी सगळ्यांनी मिळून. आम्ही पण त्यांच्यासाठी केक आणला आणि आईस्क्रीम पण आणलेली सगळ्यांना मुलांसाठी. एक महिन्याच्या गॅपनंतर व्हिडिओ टाकण्याचं कारण हे की वेळ नाही भेटला एडिटिंगसाठी आणि घरात पण पाहुणे वगैरे होतेच की त्याच्यामुळं मग व्हिडिओ टाकता आले नाही आहेत. सगळा वेळ स्पेंड त्यांच्याबरोबर करायचा होता मला. मग आपला मोबाईल घेऊन बसायचं, व्हिडिओ एडिट करायचं हे मला काही आवडत नाही. मग मुलांबरोबर हेच दिवस असतात आनंदाचे, मस्तीचे, सुट्टीचे दिवस. आणि हे आमचे फोटोज मदर्स डेचे. कसा वाटला तुम्हाला आमचा मदर्स डेचा फंक्शन नक्की कमेंटमध्ये सांगा.
मी कुठं काढणार?
तुम्ही नका करू, पण बाबा
बाग कुठं मागं?
सगळं सेलिब्रेशन झाल्यानंतर ना डान्स तो बनता है बॉस. मग इकडं गाणे टीव्हीवरती गाणे फुलं मोठ्या आवाजात सोडून ह्यांचा डान्स मस्ती चालू होता आणि खूप एन्जॉय केलं मुलांनी पण आणि आम्ही पण. आईंना पण बरं वाटलं, आईंनी पण एन्जॉय केलं. आणि आमच्या ह्या छोट्याशा फंक्शनमुळे सगळ्यांनाच भारी वाटले. डे स्टार्ट झाला सगळं. हे सगळे आमचे सेलिब्रेशनचे फोटोज. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मदर्स डेचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि मुलांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तत्पर्यंत बाय.